का रे बाबू, तू तर राजा लय जवान आहे बे, एवढ्या कमी वयात कसा काय मेला बे तू?
काय सांगू राजू तुम्हाला, लय खतरनाक कहाणी आहे माईवाली. मला रायडर बनायचा शौक होता. घर, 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 दिल्ली सरकार झालं. बोलावलं देवानं.
हा, पण एवढ्या कमी वयात आहे, मी म्हणतो ते वालं तुले म्हणजे लग्न झालंच नसन, पण गर्लफ्रेंड फर्लफ्रेंड तर असन तुझी आहे ना?
कायची राजू गर्लफ्रेंड? इथं पोरगी नाही पाहायला भेटली मले. देवानं पहिलेच घेतलं बोलावून. तुम्ही तर राजू लय वयस्कर दिसू राहिले, तुमचं झालं असेल लग्न गिग्न.
अबे बाबा लग्न, अबे 35 वर्षाचा झालो होतो मी. पोरी पाहू पाहू थकलो, कोणी पोरगी द्यायला तयार नाही. मग माझ्यासारखे मुंजे मित्र होते, ते सोबत राहू राहू मला राजा दारूचा शौक लागला. माया दोन्ही किडन्या फेल झाल्या. किडन्या फेल झाल्या, पोरी भाव देत नव्हते म्हणून हार्ट फेल झालं. हार्ट फेल झालं तर डोकं चाले नाही म्हणून डोकं फेल झालं. तसाच गचकलो राजा मी. माझ्या घरच्यांनी तर आणून टाकून दिलं, जायजुई केलं, 4 दिवस रडले. आणि मग काय, आता कोण विचारते? आता एखादं कोणी नवीन गिराईक आलं मेले फेलेलं, तर असं गोष्टी करायला होते राजा. पहिलेच मेलो आपण तर मुक्ती नाही. रा बसत इथून. एवढा बेकार रूल आहे म्हटलं का स्मशानात बायाले न पोरीले याले परमिशन नाही. म्हणजे तुम्ही जिवंत होते तेव्हाही तुमच्या नशिबात पोरी नाही आणि मेल्यानंतरही पोरी नाही.
हो राजू, माई गत.